नमस्कार मित्रांनो, मराठी दरबार या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, केंद्र सरकारने कांदा उत्पादन करणाऱ्या शेतकऱ्यांना एक मोठा दिलासा दिला आहे. कारण केंद्र सरकारने निर्यात मूल्य रद्द केल्यानंतर निर्यात शुल्कातही कपात केलेली आहे. तर बघा, पहिले चाळीस टक्के निर्यात शुल्क आकारलं जायचं, त्यामध्ये आता बदल करून वीस टक्के निर्यात शुल्क आकारणी केले आहे. आता या बदलामुळे कांद्याच्या दरात मोठी वाढ होण्याची शक्यता आहे. त्यामुळे अर्थातच याचा फायदा शेतकरी बांधवांना होणार आहे. केंद्रीय वित्त मंत्रालयाने तशा प्रकारची अधिसूचनाही काढलेली आहे. गेल्या काही दिवसापासून कांद्याचे भाव कडाडले होते. दिल्लीमध्ये कांदा सरासरी पन्नास ते साठच्या भावामध्ये होता. आता विशेष बाब ही आहे की महाराष्ट्र हे भारतातील सर्वात मोठे कांदा निर्यात करणारे राज्य आहे. भलेही निर्णय निवडणुकीच्या तोंडावर घेतलेला असेल, निवडणुकीचा विचार करून घेतलेला असेल, पण यामुळे शेतकऱ्यांना नक्की फायदा होईल हे निश्चित आहे. धन्यवाद.